शहरातील गंगा दरवाजा भागातील भैरवनाथ मंदिरासमोरील पिण्याच्या पाण्याचा वाल खराब झाल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी होत आहे. या बिघाडामुळे रस्त्यावर पाणीच पाणी साचले असून परिसरात गटारीचे मिश्रित पाणी वाहत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या समोरच शाळा आणि कॉलेज असल्यामुळे साचलेल्या घाणेरड्या पाण्यातून मार्ग काढताना शाळकरी मुले आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येबाबत कॉम्रेड भगवान चित्ते यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांसह विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. नगरपालिकेने या प्रकाराची गांभीर्याने दखल घेत खराब झालेला वाल तत्काळ दुरुस्त करावा आणि पाण्याची समस्या मार्गी लावावी, अशी मागणी चित्ते यांनी केली आहे. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
अनेक दिवसापासून या पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे ती लिकेज आहे. इथं पिण्याच्या पाण्याचा वाल आहे, त्यातून हजारो लिटर पाणी वाहायला जातं. पाठीमागं बघितलं तर हे हजारो लिटर पाणी वाहायला चाललेलं आहे. अनेकदा निदर्शनात आणून दिलेली ही बाब, परंतु त्याच्यावर अजून कारवाई होत नाही. या लाईनीत तीन चार ठिकाणी अशीच पाईपलाईन फुटलेली पिण्याच्या पाण्याची, पण त्याकडे देखील दुर्लक्ष होतं आहे. तरी मेहरबानी करून नगरपालिकेने या पाण्याच्या समस्येकडे लक्ष द्यावा. हजारो लिटर हे पाणी जी वाया चाललं आहे त्याचा तो लिकेज थांबवा ही विनंती करतो मी.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज.
AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्विझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.